KOLHAPUR शहरातील बुध्द गार्डन येथे आज बुध्द जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येथील बुध्द गार्डन संवर्धन विकास संघाच्या वतीने सकाळपासून धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कामगार विभागाचे सहसंचालक विनोद बारमाटे यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. डॉक्टर अरुण धुमाळे आणि खगोल अभ्यासक किरण गवळी यांच्या हस्ते बुद्ध मूर्तीला अभिवादन करण्यात आले. सामुदायिक गाथापठण झाल्यानंतर एस डी कांबळे, अरुण धुमाळे, रघुनाथ मांढरे, किरण गवळी, देवदास बानकर यांनी धम्मदेसना दिली. यावेळी संघाचे अध्यक्ष सुखदेव बुद्ध्याळकर, मराठा महासंघाचे वसंत मुळीक, मल्हार सेनेचे बबनराव रानगे, भारतीय बौद्ध समाजाचे रंगराव पांडे, संजय मदाळे, दिलीप गवळी, संजय गुदगे, शोभा बुद्ध्याळकर, ज्योती डोंगरे, योजना सामुद्रे आदींसह बौद्ध उपासक उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.